हाय, हॅलो, नमस्कार. मी Archana Ingle, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सोप्या पद्धतीने तुम्हाला साडीला फॉल कशी लावायची हे मी तुम्हाला थोडक्यात माझ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही जर आज अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर प्लीज ते करून घ्या, ते विनामूल्य आहे. आणि तसंच माझे इंस्टाला पण फॉलो करा, स्क्रीनवर ID मी देणारच आहे. चला मग वेळ न गमावता मी दाखवते तुम्हाला कशी मी फॉल लावते ते. आधी बघू शकता साडीला फॉल लावलेली आहे. हे साड्या मी बाहेरून आणत असते, म्हणजे फॉल लावायसाठी, म्हणजे हात शिलाई करायसाठी. इथं आधीच त्याने एक शिलाई करून दिलेली आहे, खालची शिलाई त्याने करून दिलेली आहे. फक्त आपल्याला आता याला हात शिलाई करायची आहे. एकदम सोपी पद्धत सांगते तुम्हाला, तुम्ही पण असं आणून करू शकता घरी. तर मी कशी करते, माझी कशी पद्धत आहे मी तुम्हाला सांगते. माझी पद्धत तुम्हाला थोडी बी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्लीज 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 सबस्क्राईब करा. चला मग वेळ न गमावता पटकन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. इथं बघू शकता मी आहे ना दोन पदरी धागा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे इथून आपल्याला अशी एक अशा प्रकारे आपल्याला तुरपाई करून घ्यायची. बघू शकता असा. आणि साडी फाटेल, मी सांगतो तुम्हाला 100% गॅरंटी घेऊन तुमची साडी फाटेल, पण हे तुरपाई निघणार नाही, आपली हात शिलाई निघणार नाही. मी सांगते तुम्हाला गॅरंटी देऊन. नक्की तुम्ही या पद्धतीने साडीला हात शिलाई करून बघा. नक्कीच सांगते, मी आजपर्यंत खूप साड्या केल्या पण अजूनपर्यंत आले नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते 100% गॅरंटी घेऊन तुम्ही असं नक्की करून बघा, तुमची शिलाई निघणारच नाही आहे. बघू शकता अशा प्रकारे जशी आपण ब्लाऊजला तुरपाई करतो ना, तर ते आपण घालून घेतो, तर हा धागा फक्त आपल्याला वरच्या वर घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे एका साईडला झाले. इथं आता जे टोक आलं आपलं, त्या टोकाला आपल्याला अशा प्रकारे एक टाचा मारून घ्यायचा आहे. पहिले अशी सुई घ्यायची आहे, त्याच्या आतून असा धाग्याच्या आतून असं फिट करायचे आहे. असंच आपल्याला 10-12 टाके झाले की त्याच्यानंतर आपल्याला असं करून घ्यायचं आहे.
आणि ही आपली साडी आहे, ती आपल्याला समोर अशी करायची आहे की आपली झोल नाही पडली साडीला पाहिजे म्हणून.
बघू शकता एक छोटीशी साईज झालेली आहे. मी आता समोरची फॉल लावताना कधी पण फॉलवर आपला असा हात फिरवत जा.
बघू शकता तुम्ही, परत जसं तसं जसं आपण पाठी केलं तसंच आपल्याला करायचं आहे.
फिरवत फिरवत जर आपण आपली फॉल लावली ना, फॉल एकदम अप्रतिम लागते का मी ते पण सांगते.
आणि हात आपला हा आपल्याला साडीवरच ठेवायचा आहे, एवढी दक्षता घ्या.
नाही तर कधीतरी आपण पटपट पटपट अशी तुरपाई घेत जाणार, तर कधीतरी त्याच्यात झोलगट पडेल असते, तर काहीच पडेल असते, म्हणजे साडी दुमलेली असते. म्हणून असा हात फिरवला ना ते एकदम अप्रतिम येते. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला या साडीचा फायनल लुक दाखवणार आहे.
एक जेव्हा आपला हात बसला ना ह्याच्यावर, तेव्हा आपण पटपट पटपट करू शकतो.
कशी लावलेली झोल आहे का मला हे कमेंटमध्ये सांगा, आणि कशी लागली हे पण मला कमेंटमध्ये सांगा.
तोपर्यंत मला असं वाटतं की हळूहळूच करायचं.
चला मग बघू शकता मी अशा प्रकारे लावत आहे.
बघू शकता अशा प्रकारे. आणि 4-5 टाके झाले की त्याला एक पलटून आपल्याला टाका घ्यायचा असते, तो पण मी सांगतो तुम्हाला.
अशी घ्यायचं आहे. जेवढे तुमच्या सुईमध्ये टाके साडी बसणार तेवढं तुम्ही टाके इथे घेऊ शकता.
आता हे आपले एवढे टाके झालेले आहे.
एकदम 10 मिनिटात होणारी फॉल आहे, फक्त 10 मिनिटं लागतात फॉल करायला.
हे झाल्यानंतर इथं आपल्याला असा एक टाका घेऊन परत या धाग्यातून असा धागा करून इथं आपल्याला पॅक करायचा आहे.
बघू शकता मी 10-12 टाके घेतले आणि परत असा एक टाका घेतलेला आहे फिट.
पॅक याच्यासाठी करायचा आहे, साडी फाटणार पण आपली
आता इथलं पुढे येणारच नाही, बघू शकता. आता परत तसं आणि साडी आपली जशी म्हणजे हात फिरवत चालायला लागते, बघू शकता अशा प्रकारे.
फॉलचा टाका निघणार नाही, हे तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते मी 100%. मी आता खूप दिवस झाले एक झाले फॉल लावते, असं काही झालं नाही माझ्या संगती, म्हणून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न.
प्लीज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
असेच आपले 4-5 टाके झाले, 4-5 घ्या, 10-12 घ्या टाके, त्याच्यानंतर पाठीमागं एक टाका घेऊन तसं फिट करून टाका.
माझं चॅनल नवीन आहे, तुमच्या सपोर्टाची मला खूप जास्त गरज आहे, म्हणून तुम्हाला सांगते हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
बघू शकता तुम्ही,
आणि हे एकदम सोपी पद्धत आहे. आणि परत तुम्हाला एक पद्धत दाखवणार आहे मी, त्याचा नवीन एक व्हिडिओ घेऊन येणारच आहे मी.
बघू शकता असे टाके घेतलेले आहेत आणि फॉल बघू शकता वरून पण किती सॉफ्ट वाटते.
अशा प्रकारे बघू शकता किती सॉफ्ट दिसत आहे.
आता मी तुम्हाला उलटी करून दाखवतो, बघू शकता तुम्ही किती छान वाटते आपली साडी.
आणि ऐकून बघू शकता तुम्ही, दुमडून मी साडी दाखवलेली आहे तुम्हाला. हा शिलाई दिसत नाही, किती छान आपली आलेली आहे, झोल कुठे दिसणार नाही.
बघू शकता झोल कुठंच दिसणार नाही तुम्हाला साडीला.
आणि अशा प्रकारेच आपल्याला सर्व साडीला तुरपाई हात शिलाई करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपल्याला सर्व फॉल लावून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला सर्व फॉल लावून घ्यायचे आहे. जर तुम्ही प्लेटवर पण तुम्ही घेऊ शकता, असं नाही जसं तुम्हाला इझी आहे तसं तुम्ही म्हणजे फॉल लावू शकता.
आता मी तुम्हाला थोडंसं फास्टमध्ये दाखवणार आहे.
मला खूप सारं असं इझी जाते म्हणून मी अशीच फॉल लावते. आणि फॉल लावताना फक्त आपल्याला असं जायचं आहे, हे विसरू नका.
हात आपल्याला असा फिरवत चालाच लागते शेवटपर्यंत. अशा प्रकारे बघू शकता मी तुरपाई करून घेतलेली आहे आणि बाकीचे तुरपाई आहे अशा प्रकारे सर्व तुरपाई आपल्याला करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही एकदम सोपी पद्धत आहे, नक्की तुम्ही करून बघा. 5 ना 10 मिनटं लागणार आपल्याला साडीला फॉल लावायची. 10-12 टाके झाले की असा एक आतून एक दुमडून घ्यायचाच आहे आपल्याला. असा जर घेतला ना, बघू शकता अशा प्रकारे मी सर्व साडीला फॉल लावून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही किती झोल तुम्हाला दिसते का हे मला कमेंटमध्ये सांगायला
आणि नक्की तुम्ही ट्राय करा. बघू शकता झोल जर तुम्ही दिसली ना तर नक्की मला कमेंट करा
किती सॉफ्ट आलेली आहे फॉल आपली, कुठं तुम्हाला झोल दिसणार नाही. चला अशा प्रकारे मी सर्व फॉल लावून घेते, नंतर तुम्हाला दाखवतो.
आणि कशी लावली ते पण बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला आतून दाखवते, बघू शकता कुठंच झोल नाही आहे.
बाहेरून पण तुम्ही बघू शकता पडलेली नाही.
आणि बाहेरून दाखवते, बाहेरून पण बघू शकता किती छान दिसत आहे. झोल दिसते का? नाही दिसत. नक्की हे तुम्ही ट्राय करा, एकदम अप्रतिम आपली फॉल लागलेली आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगायला प्लीज विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर.
अशा प्रकारे फॉल लावलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. चला मग असंच भेटू तुमच्या संगती युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, आनंदी राहा. Bye bye.